कोपरगाव शहरातील आयशा कॉलनी परिसरात रविवारी नगर परिषदेच्या वतीने पाणीपुरवठा करण्यात आला होता. यावेळी मुख्य जलवाहिनी फुटल्याने लाखो लिटर पाणी वाया गेले. नगर परिषदेच्या या गलथान कारभारावर नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. यावेळी उकाड्याने हैराण झालेल्या लहान मुलांनी पाईपमधून पाणी वाया जात असताना एकमेकांवर पाणी उडवत आनंद घेतला. कोपरगाव शहराला नगर परिषदेच्या वतीने 8 दिवसातून एकदा पाणीपुरवठा केला जातो. जुलैच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत कोपरगाव शहराला पाणीपुरवठा होईल इतकाच पाणी साठा सध्या साठवण तलावात शिल्लक असल्याची माहिती असून, असे असताना नगर परिषदेच्या बेजबाबदारपणामुळे आगामी काळात शहराला मोठ्या पाणी टंचाईला तोंड द्यावे लागू शकते. खरं म्हणजे पाईपलाईन फुटल्याची माहिती मिळताच ती तात्काळ दुरुस्त होणे गरजेचं होते, परंतु 2.5 तास पाणीपुरवठा सुरू होता आणि तोपर्यंत लाखो लिटर पाणी वाया गेले. यावेळी नगरपरिषदेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क केला असता त्यांनी देखील प्रतिसाद दिला नाही. आगामी काळात पाणी टंचाई भासू नये यासाठी नगरपरिषद प्रशासन काळजी घेईल का? फुटलेली जलवाहिनी दुरुस्त होईल का? असे अनेक प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केले जात आहेत.